अकोला तालुक्यातील गट ग्रामपंचायत तानखेड बिरसिंगपूर या नावाने ओळखले जाते. या गावातील भोंगळ कारभारामुळे आज येथेच एक दुर्घटना घडलेली आहे. गावातच पिण्याच्या पाण्याच्या हातपंपाजवळ 10 फुटांचा शोष खड्डा आहे. या शोष खड्ड्यामध्ये 6 वर्षांचा चिमुकला खेळता खेळता पडला. सोहम सदानंद वानखडे असे या चिमुकलाचे नाव. सुदैवाने सोहम खड्ड्यात पडला आणि एका नागरिकाचे लक्ष त्या खड्ड्याजवळ गेले. त्याने लगेच उडी मारून सोहमला बाहेर काढले. परंतु यावेळी सोहम बेशुद्ध अवस्थेत होता, म्हणून त्याला तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले. सोहमची तब्येत चिंताजनक असल्यामुळे संपूर्ण गावाच्या चेहऱ्यावर निराशा आलेली आहे. गावातील नागरिकांनी बरेच वेळा ग्रामसेवक आणि सरपंचांना हा खड्डा बुजवून टाका अशी विनवणी केली, पण ह्याकडे नेहमीच दुर्लक्ष झालेले आहे. हा खड्डा पिण्याच्या पाण्याच्या पंपाजवळच असून सरपंचांच्याच घराच्या समोर आहे हे विशेष. परंतु गावातील सरपंच या गावातच नसतात. सही, शिक्के, दाखले यांसाठी सुद्धा नागरिकांना नेहमी त्रास सहन करावा लागतो. यावेळी सरपंच गावातच राहू शकत नाहीत तर त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटते आहे.
आमच्या गावात एकच हापशी आहे इथं आणि त्याच हापशीवर सगळ्या बाया पोरं जातात पाणी भरासाठी.
हां. हां.
रस्ता अरुंद आहे, तिथून जाता येत नाही.
हं.
त्या दिवशी एक पोरगा कोणी घरी नसताना तिथं पडला त्या गड्ड्यात. ते ग्रामपंचायतने केला शोष खड्डा आहे की काय आहे, खूप खोल आहे तो, 8-10 फूट खोल आहे गड्डा.
हां, हां, हां. हां. हां.
त्या दिवशी मी अचानक घरी असल्याच्यानं धावत गेलो आणि त्या पोराला पाण्यातून काढलं.
हां.
तर खूप खर्च आला दवाखान्याचा आणि तिथं खूप डासही होऊन राहिले.
हं.
ग्रामपंचायत दुर्लक्ष आहे. ग्रामसेवकला सांगत तो काही म्हणते की माझं काम नाही आहे ते.
इथं हापसीसमोर सोच गड्डा करायला आहे. इथं लेकराला याला अपघात आहे तो.
हां.
त्या दिवशी माझा भासा पडला होता त्या गड्ड्यामध्ये.
हां.
तो मरता मरता वाचवला.
हां.
तो कमसे कम गड्डा आहे तो 7-8 फूट गड्डा आहे करेला आहे तो.
हं.
इथं बाया पण पाण्याला येतात. इथं काहीच हे नाही, गड्ड्याचं काहीच काम नव्हतं. हे ग्रामपंचायतचं काम आहे.
हं.
ग्रामसेवक पण ऐकत नाही काही. ग्रामसेवकला लावला आणि मी त्या ठेकेदाराला लावला, ते दोघंही अर्राई करून राहिले, बुजवत नाही म्हणतात डायरेक्ट.
हां.
संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.